सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथे अवघ्या चार वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येने संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात संताप उसळलाय. डोंगराळे गावात आंदोलने होत असून नागरिकांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी तीव्र केली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार मंगेश चव्हाण यांनी आज चाळीसगाव येथील सोनार समाज बांधव यांच्यासोबत डोंगराळे गावाला भेट देत आंदोलक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या भावना ऐकून घेतल्या. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर व दुगड आदी उपस्थित होते. नागरिकांनी चिमुकलीला न्याय मिळावा आणि आरोपी नराधमाला कठोरातली कठोर म्हणजेच फाशीची शिक्षा व्हावी अशी ठाम मागणी आमदार मंगेश चव्हाण यांच्यासमोर व्यक्त केली आहे. या गंभीर घटनेबाबत आमदार मंगेश चव्हाण यांनी ताबडतोब राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली आहे. तसेच नागरिकांच्या संतप्त भावना मांडणारे मागण्यांचे पत्र मुख्यमंत्री महोदयांना व्हॉट्सअपद्वारे पाठविले आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.